ज्येष्ठ नेते चेनुभाऊ संचेती, प्रतापदादा अडसड, निवेदिताताई चौधरी, रमेशजी बुंदिले, वसुधाताई बोंडे, प्रभुदास भिलावेकर, ज्योतिताई माळवे, केवलराम काळे, दत्तात्रय गेडाम, ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे, माधुरीताई मिटांगे, दिनेश भाऊ सूर्यवंशी, शिवरायजी कुलकर्णी, राजेशजी वानखेडे, किरण भाऊ पातुरकर, प्रवीण भाऊ बागडे, त्याचप्रमाणे राजेशजी वानखेडे, गोपालजी चंदन, मनोहरजी आडे, प्रमोदजी कोरडे, नितीनजी गुडदे पाटील, विवेकजी गुलाणे, विलासजी चूक नाही आहे, लिहून देणाऱ्याची चूक आहे. मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज दिवसभर आपण या ठिकाणी जिल्हा कार्यकारिणीची बैठक घेतली, वेगवेगळ्या विषयांवर मार्गदर्शन झालं, परवाच्या इलेक्शनमध्ये काय झालं याचा आढावा घेतला आणि उद्याच्या इलेक्शनमध्ये काय वाटचाल करायची आहे या संदर्भातला विचार देखील आपण सगळ्यांनी केला. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता जी लोकसभेची निवडणूक झाली त्यानंतर, कारण आपल्यापैकी कोणालाही असं वाटलं नव्हतं की अशा प्रकारे आपल्या जागा कमी होतील. किंबहुना एकीकडे संपूर्ण देशाने तिसऱ्यांदा माननीय मोदी साहेबांना प्रधानमंत्री बनवण्याकरता मॅन्डेट दिला आणि देशाच्या इतिहासामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनंतर तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनणारे केवळ आणि केवळ माननीय मोदीजी झाले. पण त्याचवेळी महाराष्ट्रात कुठेतरी आपण कमी राहिलो याची खंत देखील आपल्या सगळ्यांना आहे. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, मी यापूर्वी देखील सांगितलं, महाराष्ट्रामध्ये आपली लढाई ही केवळ तीन पक्षाशी नव्हती, तर या तीन पक्षासोबत एक चौथा पक्ष होता आणि तो पक्ष होता खोटा नरेटिव्ह. खोटं बोल पण रेटून बोल, रोज खोटं बोलायचं, रोज खोटं सांगायचं आणि रोज खोटं बोललं की थोडं थोडं लोकांना ते खरं वाटायला लागतं. आणि इतके निर्लज्ज लोक आहे, सकाळ दुपार संध्याकाळ इतशिवाय राहत नाही. अशा प्रकारच्या खोट्या लोकांशी आपला सामना झाला आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जो काही फेक नरेटिव्ह तयार केला, ही गोष्ट आपण मान्यच केली पाहिजे की त्याला ज्या इफेक्टिव्हली आपण उत्तर द्यायला हवं होतं आपण देऊ शकलो नाही. किंबहुना आपल्या लक्षातच ते आलं नाही की हा जनमानसामध्ये पर्कोलेट होतोय. आणि मग त्याचा परिणाम काय झाला? त्याचा परिणाम असा झाला की आपली काही मतं ही त्या ठिकाणी कमी झाली. आता एकूण जर महाराष्ट्राचा आपण विचार केला तर महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामधला फरक किती आहे? आपल्याला 43.6% आणि त्यांना 43.9%, म्हणजे 0.3% फरक केवळ दोन आघाड्यांमध्ये आहे. आणि त्याचवेळी मतांचा जर विचार केला, आपल्याला 2 कोटी लाख मतांमुळे त्यांचे 30 आले आणि आपले 17 आले, अशा प्रकारची अवस्था आपल्याला पाहायला मिळाली. आणि हे सगळं होत असताना आपल्याला कल्पना आहे की ज्या प्रकारे लोकांमध्ये संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न झाला, 400 पार कशा करता, तर संविधान बदलण्याकरता 400 पार. संविधान बदलायचं म्हणजे काय, तर दलित आदिवासींचं आरक्षण हे काढून टाकणार. हेच बोलले होते 19ला, हेच बोलले होते. आता याचा परिणाम काय होणार आहे? पण यावेळी त्यांच्या लक्षात आलं, त्यांच्यावर कोणाचा विश्वास नाही. राहुल गांधी बोलले विश्वास नाही आहे. इथले त्यांचे नेते शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, नाना पटोले असतील, यांच्यावर विश्वास नाही आहे. मग यांनी काय केलं, एक इकोसिस्टीम तयार केली आणि काही तथाकथित बाजारू विचारक हे यांनी एकत्रित केले आणि मग त्यांनी खाली जाऊन सांगणं चालू केलं की बघा, हे जर निवडून आले तर या ठिकाणी आपलं जे आरक्षण आहे ते रद्द करणार आहेत. बंधू भगिनींनो, खरं म्हणजे हे सगळ्यांना माहिती आहे की राज्यघटनेने बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण आणि राज्यघटना अशा प्रकारे बदलताच येत नाही. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे की राज्यघटनेचा मूळ गाभा बदलण्याचा अधिकार कोणालाच नाही आहे, पण तरी देखील हे रोज खोटं बोलायचे आणि परिणाम त्याचा आपल्याला पाहायला मिळाला. एक वेगळं कन्सॉलिडेशन. तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्या टप्प्यामध्ये 50 वर्षाकरता आरक्षण दिलं होतं. ते आरक्षण 50 वर्षानंतर संपलं, त्यावेळी अटल बिहारी वाजपेयीजींचं सरकार होतं. अटल बिहारी वाजपेयीजींनी संविधान संशोधन करून आरक्षणाला मुदतवाढ दिली. त्यामुळे आज जे बाबासाहेबांचा आणि मोदीजींनी सांगितलं, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत, जोपर्यंत एकही वंचित आहे तोपर्यंत याला कोणी हात लावू शकणार नाही. पण हे जरी आपण म्हणत असलो तरी देखील एक प्रकारे लोकांना खोटं सांगून या लोकांनी त्यांची मतं घेतली. आणि दुसरीकडे आपण सगळ्यांनी बघितलं, यावेळी खूप मोठ्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. अमरावतीमध्येही नवनीतताई, तुम्ही पडल्याचं दुःख सगळ्यांना झालं, पण काही लोकांना फार आनंद झाला. राजकमल चौकात त्यांनी काय केलं आपण सगळ्यांनी बघितलं. अरे वेड्यांनो, आता जागे झाला नाहीत ना, फिरता येणार नाही तुम्हाला बाहेर, सांगून राहिलो. कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. हे जर सहन करत राहिलात ना, आपल्या माय भगिनी फिरताना दिसणार नाहीत तुम्हाला. ज्या प्रकारचं दृश्य आपण अमरावतीमध्ये बघितलेलं आहे ना, हे जर दृश्य अशा प्रकारे आपण सहन करत राहिलो आणि आपण फक्त या ठिकाणी जाती जातीमध्ये विभाजित होत राहिलो, हाच खरा डाव आहे की या ठिकाणी हिंदू समाजाला नामोहरम करायचं, त्याला विभाजित करायचं आणि त्यानंतर हतोत्साह. जेव्हा हिंदू समाज दुर्बल झाला, निर्बल झाला, त्या त्यावेळी या देशाला पारतंत्र्यामध्ये जावं लागलं, गुलामीमध्ये जावं लागलं. जेव्हा जेव्हा या देशाला कोणी गुलाम बनवू शकलं नाही. भारतीय जनता पार्टी कुठल्या जातीच्या धर्माच्या विरोधात नाही आहे. आम्हाला सगळे सारखे आहेत. आम्ही योजना तयार केल्या, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई कोणी असो, प्रत्येकाला आम्ही आमची योजना दिली. पण हे होत असताना जर कोणी जाणीवपूर्वक या देशामध्ये विभाजनाचं बीजारोपण करणार असेल आणि आम्ही जर जागे होणार नाही, तर मला असं वाटतं की आम्हाला भविष्य असणार नाही. या निवडणुकीमध्ये आपण हे देखील बघितलं कशा प्रकारची एक वेगळी सूज या ठिकाणी होती. आणि मला खरं म्हणजे एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं. बघा, कधी कधी पक्ष फुटतात, पक्ष वेगळे होतात, एकमेकांशी पटत नाही, पण ज्यांनी जाज्वल्य हिंदुत्व सांगितलं ते हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख. त्यावेळी मला मनापासून दुःख झालं की आता या ठिकाणी खरं म्हणजे कोणाकडनं आपण अपेक्षा करावी. आणि म्हणून आमचा विरोध कुठल्या जातीला धर्माला नाही आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे, लांगुल चालन चालणार नाही, लांगुल चालन आम्ही खपवून घेणार नाही. सगळ्यांना या देशात समान अधिकार असेल, सगळ्यांना समान संधी असेल, पण एका वर्ग विशिष्टाला पकडून यांच्या मतांच्या भरोशावर आम्ही निवडून येऊ असं जर कोणी सांगत असेल तर त्याला कधीतरी आपण उत्तर देणार आहोत की नाही, हा प्रश्न आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी त्याचं उत्तर द्यायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला ही विनंती करण्याकरता आलो आहे. हे जे काही या ठिकाणी झालं ना, हा संयोग नाही आहे, हा एक प्रयोग आहे. पहिल्यांदा प्रयोग केला कर्नाटकात, तिथे यशस्वी झाले, मग प्रयोग केला भारतामध्ये आणि आता महाराष्ट्रातही तोच प्रयोग उतरलं. असं आहे की गाफील असताना एकदाच खिंडीत गाठता येतं, त्यांनी गाठून आम्हाला हे समजतं की आपल्याला जागं राहावं लागेल, त्यामुळे आम्ही जागे झालो आहोत. आणि आज बघा यांची अवस्था काय आहे. आपण साधी लाडकी बहीण योजना घोषित केली, घाबरले ना. आता हे म्हणतात ही लाडकी बहीण बंद करून टाका, लाडकी बहीण योजना द्यायची नाही. अरे तुमच्या का पोटात दुखतं? आम्ही जर आमच्या बहिणीच्या खात्यामध्ये 1500 रुपये महिन्याला टाकायला निघालो तर तुमच्या पोटात का दुखतं? आणि माझा सवाल आहे, हे म्हणतात तुम्ही 1500 देऊ शकत नाही, आणि मग तुमचे राहुल गांधी खटाखट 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 जे देणार होते ते काय झाडाला लागणार होते? कुठनं आणणार होते? का त्यांना कुठला खजाना लागला होता की त्यांना हंडे सापडले होते? 15 ते 20च्या मध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता बहिणींच्या खात्यामध्ये आम्ही टाकून देऊ. आणि काळजी करू नका, ज्यांचे फॉर्म उशिरा येतील त्यांना सप्टेंबरमध्ये देऊ, त्यांना ऑक्टोबरमध्ये. तुम्ही बघा, आपण आमच्या बहिणींना ST मध्ये 50% सूट दिली. 50% सूट दिल्यानंतर त्याचा परिणाम काय झाला? जास्त महिला STने प्रवास करायला लागल्या. अनेक वेळा महिला सांगायला लागल्या नवऱ्याला की तुम्ही घरी बसा, मी जाऊन येते. आणि त्याचा परिणाम असा झाला, महिलांनी जास्त प्रवास सुरू केल्यानंतर तिकीट अर्ध केल्यावरही STला नफा झाला, STला फायदा झाला. STमध्ये महिला बसायला लागल्या तर STला पॅसेंजर मिळाले आणि STला फायदा झालेला आपण बघितला. लेक लाडकीसारखी योजना आपण आणली की ज्या योजनेमध्ये घरामध्ये मुलगी जर त्या ठिकाणी जन्माला आली तर त्या मुलीचं स्वागत झालं पाहिजे आणि म्हणून ती 18 वर्षाची होत असताना 1 लाख रुपये त्या मुलीला मिळतील अशा प्रकारची आपण लेक लाडकी योजना या ठिकाणी आणली. एवढंच नाही तर आपल्याला कल्पना आहे, आपल्या सगळ्या बहिणींना, मुलींना उच्च शिक्षण, आपण मोदीजी नेहमी सांगतात त्या देशामधल्या ज्या महिला आहेत यांना जर मानव संसाधनामध्ये परिवर्तित केलं तर देश दुप्पट वेगानं पुढे जातो. आणि हेच प्रिन्सिपल मनामध्ये ठेवून आम्ही उच्च शिक्षणामध्ये आमच्या मुलींना 100% फीमध्ये सूट त्या ठिकाणी दिली आणि खाजगी कॉलेजमध्ये मुलींना शिक्षणामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. हे वारंवार नरेटिव्ह द्यायचे की तुम्ही त्या ठिकाणी उज्ज्वलाचा गॅस दिला पण गॅसचे भाव वाढवले, गॅसचे भाव वाढवले. खरं म्हणजे आपण वारंवार सप्रमाण दाखवलं की 2013ला जे भाव होते ते भाव आतापेक्षा देखील शेवटी आमच्या महिलांना आपल्या घरचं बजेट बसवावं लागतं आणि म्हणून आपण महिलांना 3 सिलेंडर मोफत देण्याचा, आमच्या निराधार परित्यक्त्या संजय गांधी निराधार योजनेतल्या सगळ्या ज्या महिला आहेत यांना 900 रुपये मिळायचे तेही 1500 रुपये करण्याचा निर्णय आज आपण या ठिकाणी घेतला. आणि मग नुसत्या लाडक्या बहिणींकरता नाही, लाडक्या भावांकरता देखील आपण निर्णय घेतला आणि मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली, ज्याच्यामध्ये एखाद्या आमच्या तरुणाला त्याच्या शैक्षणिक अर्हतेनुसार, मग तो 10वी असेल, 12वी असेल किंवा ITI असेल, पॉलिटेक्निक असेल, महिन्यापर्यंतचा त्याचा पगार हा राज्य सरकारच्या वतीनं दिला जाईल आणि 10 लाख तरुणांना अशा प्रकारे नोकऱ्या देण्याचा निर्णय आपण घेतला. याचा फायदा असा आहे की पुढच्या काळामध्ये जेव्हा त्याचं प्रोबेशन पूर्ण होईल, त्यांनी चांगलं काम केलं असेल तर त्याला ते तिथेच ठेवतील, समजा त्यांच्याकडे जागा नसेल तर त्या अनुभवाच्या आधारावर त्याला दुसरीकडे जागा मिळेल, आणि समजा त्याला तिथे जागा नाही मिळाली तर जे प्रशिक्षण मिळालं आहे त्या प्रशिक्षणाच्या भरोशावर त्याला स्वतःचा व्यवसाय सुरू करता येईल अशा प्रकारचं कर्ज देखील त्याला देण्याची व्यवस्था ही आपण या ठिकाणी सुरू केली. आज खरं म्हणजे आपल्या शेतकऱ्यांकरता आपण शेतकरी सन्मान योजना मोदीजींनी सुरू केली 6,000 रुपयाची, आपणही त्यामध्ये 6,000 रुपये टाकले आणि 12,000 रुपये शेतकऱ्यांना देण्याची सुरुवात केली. 1 रुपयात पीक विम्याची योजना आपण आणली. मला सांगताना आनंद वाटतो, सगळे रेकॉर्ड तुटले. 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी 1 रुपयात पीक विमा योजनेचा फायदा घेतला आणि एक विम्याला सुरुवात झाली, काहींचे येत आहेत.
8 कोटी रुपये, 8,000 कोटी रुपये आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे. बोंडे साहेब, तुम्ही स्वतः कृषी मंत्री होते, तुम्ही अनेक सुधारणा त्यात केल्या. 8,000 कोटी रुपये हे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळाले. आणि एवढंच नाही तर मागील वर्षीच्या कापूस आणि सोयाबीन करून आपण पैसे दिले. संत्र्याकरता देखील आपण घोषणा केली होती. ती घोषणा आपल्याला काही लोकांनी सांगितलं एक्सपोर्ट करता द्या, पण नंतर लक्षात आलं एक्सपोर्ट करता दिले तर 15-20 लोक सगळे पैसे घेऊन चालले. पैसे तर आणून ठेवले पण 15-20 लोक. आता आम्ही निर्णय बदलला, आम्ही म्हटलं नाही एक्सपोर्ट नाही, शेतकऱ्यांना आम्ही देणार, ज्याची बाग आहे ज्याचे झाड आहे त्याला आम्ही देणार, असा निर्णय आपण संत्र्याकरता देखील आज त्या ठिकाणी हातामध्ये घेतलाय. दूध असेल, धान असेल, प्रत्येक गोष्टीकरता आपण त्या ठिकाणी निधी देण्याची सुरुवात केली. आणि आज आपण पाहतोय या सरकारने ज्या प्रकारे आपण परिवर्तन केलंय, आज विदर्भामध्ये विशेषतः समृद्धी महामार्गासारखा एक महामार्ग आपण तयार केला, विदर्भाचं चित्र बदलत आहे. अमरावतीला मागच्या काळात आपण टेक्स्टाईल हब केला, आता PM मित्राचा टेक्स्टाईल हब करतोय. 30-40 हजार तरुणांच्या हाताला काम मिळेल अशा प्रकारचा वर्ल्ड क्लास हब हा अमरावतीमध्ये त्या ठिकाणी आपण करतोय. आज आपण बघितलं रिद्धपूरला मराठी भाषा, अनेक गोष्टी सांगता येतील की ज्याने अमरावतीचं चित्र, या जिल्ह्याचं चित्र बदलण्याचं काम आपण केलं. मग अमरावतीचं मेडिकल कॉलेज असेल की ज्याची सुरुवात आज आपण या ठिकाणी करतो आहोत. खऱ्या अर्थानं हे म्हटलं पाहिजे की 5 वर्ष आपले आणि 2.5-2 वर्ष आताचे, हे 7 वर्ष असे आहेत की ज्या 7 वर्षामध्ये आज आपण या अमरावती विभागामध्ये आणि नागपूर विभागामध्ये जवळपास 79 सिंचन प्रकल्प पूर्ण केले आणि ते पाणी आपण शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत नेलं. आणि आता तर देशातला गेम चेंजर प्रकल्प आपण हातामध्ये घेतलाय. मी 2019 साली त्याला मान्यता दिली होती, मध्ये सरकार नव्हतं, त्याला मान्यता देऊन त्याचे टेंडर आम्ही काढू. तो प्रकल्प म्हणजे वैनगंगा नळगंगा प्रकल्प. हा प्रकल्प अख्ख्या विदर्भाचं चित्र बदलणारा प्रकल्प आहे. आपण विचार करा की वैनगंगेच्या खालून तेलंगणाला वाहून जाणारं पाणी जवळपास 62 TMC पाणी नदी जोड प्रकल्पाच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यापर्यंत आपण नेतोय. आणि याच्यामध्ये नागपूर असेल, वर्धा असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, बुलढाणा असेल, हे सगळे जिल्हे याच्यामध्ये, वर्धा जिल्ह्यासहित हे सगळे जिल्हे कव्हर होत आहेत. आणि जवळपास 4.75 लाख हेक्टर जमीन ही ओलिताखाली या एका प्रकल्पाने येणार आहे. 80,000 कोटी रुपयाचा प्रकल्प आहे.
मी ज्यावेळी ह्या प्रकल्पाच्या संदर्भातली संकल्पना मी जेव्हा समृद्धी महामार्गाची घोषणा केली तेव्हा मला असंच वेड्यात काढायचे लोक की हे काही सांगतात, हे शक्य आहे का? पण 4-5 वर्षामध्ये तो महामार्ग आपण बनवून पूर्ण केला. मी तुम्हाला दाव्याने सांगतो की वैनगंगा नळगंगा सारखा प्रकल्प जो विदर्भाला इतकी समृद्धी देणार आहे की नंतर विदर्भातल्या शेतकऱ्याला मागे वळून पाहावं लागणार नाही, याच्या संदर्भातलं टेंडर देखील याच 2 महिन्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी काढू आणि पुढच्या काळामध्ये हे काम देखील आपण पूर्ण करू. मी सांगण्याचा प्रयत्न एवढाच करतोय म्हणून या ठिकाणी आपण करू शकलो. आज पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना मैदानात उतरण्याची आवश्यकता आहे. बघा, मी तुम्हाला आज सांगतो, तुम्ही आजचा दिवस लिहून घ्या. मी पुण्यातही बोललो होतो, आपण जर मैदानात उतरलो तर या विधानसभेवर महायुतीचाच भगवा लागणार आहे. कोणी थांबवू शकत नाही, कोणी थांबवू शकत नाही. पुन्हा एकदा जनतेला हे लक्षात आलं आहे, खोटं कोण आहे आणि खरं कोण आहे. जनता आपल्या पाठीशी आहे आणि म्हणून एकदा ताकदीने मैदानात उतरावं लागेल. या खोट्या लोकांना त्यांची जागा दाखवावी लागेल. जे लोक या ठिकाणी केवळ सत्तेवर आले की पैसा जमा करतात आणि सत्ता गेली की यांना गरीब आठवतो, सत्ता गेली की शेतकरी आठवतो. माझा यांना सवाल आहे, नाही तुम्हाला गरीब का आठवला नाही, तुम्हाला SC ST का आठवले नाहीत? सत्तेवरनं गेले की यांचे पोपट बोलणं सुरू करतात, सत्तेवर आले की तोंड मिटून गप्प बसतात. कारण सत्तेवर आले की तात्काळ स्वतःची घरं भरणं, आपल्या तिजोऱ्या भरणं, वेगवेगळ्या प्रकारचे स्कॅम करणं, यांना सत्ता तुमच्या भल्याकरता, आमच्या भल्याकरता, सामान्य माणसाच्या भल्याकरता नको आहे. यांना सत्ता ही केवळ राबवायची आहे. पैशातनं सत्ता आणि सत्तेतनं पैसा एवढीच यांची मानसिकता आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की अपघात झाला आता चिंता करू नका, आता मैदानात उतरा. मला विश्वास आहे, मग तो अमरावती जिल्हा असो की वर्धा जिल्हा असो, सगळ्या जागा आपण जिंकू शकतो अशा प्रकारची अवस्था आज आहे. केवळ तुमच्या मनामध्ये जिंकण्याची उर्मी पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगतो बघा, फसलो होतात नाही, आमच्या नागपूरच्या भाषेत त्याला बोहारी फैलवणं म्हणतात. ज्याला भेटला तर आता काय होणार आहे, झालं तर काय फरक पडतो, आणि तुले काय भेटलं, आणि तुनं कशाला केलं. जे सकाळपासून संध्याकाळ म्हणजे ज्याची गाडी फुल स्पीडमध्ये असते त्याच्याही गाडीत खोडा टाकून त्याला पूर्ण थंड करून टाकतात. अशा कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती आहे, 3 महिने तुम्ही घरी बसले तर 3 महिन्याने तुम्हाला सत्ता देतो, मग तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही करा. ज्यांना लढण्याची इच्छा आहे अशा कार्यकर्त्यांनी मैदानात या, तुमचं सरकार आणून दाखवेल हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
यानंतर आभार मानण्याकरता मी आमंत्रित करतो सौ अंजलीताई तुमराम यांना. कार्यक्रमाची सांगता आपण राष्ट्रगीताने करणार आहोत.
या कार्यक्रमाची सांगता आपण राष्ट्रगीताने करतो आहोत. सगळ्यांनी जागेवर उभे राहायचं आहे. एक साथ सावधान.
साहेब, आम्हाला तुम्हाला 2च मिनिटं घ्यायचे आहे. साहेबांना 2 मिनिट शांत राहा प्लीज, प्लीज थोडा वेळ शांत राहा. साहेब, ज्याप्रमाणे तुम्हाला म्हटलंय की आता एक तर फडणवीस राहील किंवा मी राहील, हे जे वाक्य तुम्हाला म्हणजे झोंबलं साहेब, असंच आमचं सुद्धा आहे. आम्हाला आमचे बोंडे साहेब वापस द्या. आमचे नेता कोण आहे? आमच्यावर सुद्धा साहेब गाडी जाळल्याचा आरोप लावला, आमच्यावर बंदुकीच्या गोळ्या झाडण्याचा आरोप लावला. साहेब, आम्हाला आमच्यावरचे आरोप धुवून काढायचे आहेत. साहेब, आम्हाला आमचे बोंडे साहेब वापस द्या.